नमस्कार मित्रांनो, आपल्या मालिका मंत्र मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप मस्त असा प्रसंग घडणार आहे, तो म्हणजे की अर्जुन करणार सायलीचा व्हिडिओ. तर तुम्हाला ही सायली व अर्जुनची जोडी आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सायलीसाठी आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा. आज प्रतापरावांनी सायली आणि अर्जुनची बाजू अगदी समर्थपणे घेतली आहे बरं का. तर आजच्या भागात अर्जुननं प्रियाची पुंगीच वाजवली आहे. हो, असं म्हणायला हरकत नाहीये. त्यानं प्रियाचा डाव तिच्यावरच उलटवलाय. अरे भारी दाखवलाय आजचा भाग. प्रेक्षकांनो, आता सुरुवातीला तर त्यांनी थोडा मागचा भाग रिपीट केलाय. ते प्रतापराव म्हणतात, मधुभाऊ आम्हा सगळ्यांच्या खोल्या पण आम्ही बघितल्या तर तुमचीच खोली राहिली आहे. मधुभाऊ म्हणतात, हो हरकत नाही, मी काय वेगळा आहे थोडी, तुम्ही तुमच्यातला आता बघा. प्रेक्षक खोलीची झडती घ्यायला सुरुवात केली आहे. प्रियानं ती जसं काही महाराणीच घरातली. आता लगेच सायली अर्जुनला म्हणते, तुम्ही जरा तिकडे सरकाल का, मला जरा चेक करायचंय. मग सगळेच्या सगळे हा ग्रुप बाजूला सरकतो. तर बरं का, प्रिया त्याच्या मागे असलेलं ते ड्रॉवर आधी चेक करते. इतके नाटक करते ना चेक करताना, हिचा सगळा ॲटिट्यूड आणि माज आता अर्जुन लवकरच उतरवणार आहे. प्रेक्षकांनो, मजा येणार आहे आता येणारे भाग बघायला. तर बघा, प्रियानं आधी नाटक बरंच केलंय, जवळपास 30 मिनिटं तिची शोधाशोध दाखवलेली आहे प्रेक्षकांनो. त्यामुळं आज तर तुम्हाला माझा रिव्ह्यू बघितलेलाच परवडेल. तर बघा, आता हे सगळेजण हिच्या तोंडाकडे बघता एक एक करून तिनं बरेच काय शोधाशोध केली. मग मधुभाऊंची बॅग काढली ज्यात तिनं हार लपवला होता. आता मधुभाऊंना विचारते, ही बॅग कोणाची आहे? मग मधुभाऊ म्हणतात, माझीच आहे. मग प्रिया हे सगळं मुद्दाम क्रिएट करते बरं का. आता कसं असतं माहिती आहे का प्रेक्षकांनो, एखादा माणूस असेल ना की ते असंच असंच असतं आणि असल्या वाईट स्वभावाला औषध नसतं म्हणतात ना, ते खरं आहे. प्रियाच्या बाबतीत अगदी तंतोतंत लागू पडतोय. आता ती बॅग मुद्दाम कपाटात ठेवून द्यायचं नाटक करते बरं का. ही चेक केल्यावर पण असं दाखवते हिला काही सापडलंच नाही आणि मग पुन्हा एकदा हातात घेते आणि असं क्रिएट करते की तिला काहीतरी सापडले आणि मग म्हणते, अरे बापरे, माझा हार, माझा हार मधुभाऊंच्या बॅगेत, माझा हार सापडला. आता सगळेजण ब्लॅक अँड व्हाईट होतात. अरे बापरे, मधुभाऊंनी चोरी केली, हे प्रभू हरिराम, असं काहीतरी झालंय या सगळ्यांच्या चेहऱ्यावर. मधुभाऊ एकदम शॉक होऊन जातात. अरे बापरे, माझ्या बॅगेत हिचा हार काय करतोय? मधुभाऊ म्हणतात, बापरे, हे हे काय? सायली म्हणते, हे कसं शक्य आहे प्रिया? हे जे काही घडलंय ना सायली, ते सगळं तुझ्या समोर घडलंय, दिसत नाही आहे का तुला? तुझ्यासमोरच हार काढला ना मी मधुभाऊंच्या बॅगमधून. मधुभाऊ म्हणतात, अरे पण याआधी मी हार कधीच बघितला नाहीये. प्रिया म्हणते, जी काही तुम्हाला सफाई द्यायची असेल ना मधुभाऊ, ती या घरातल्या मोठ्या व्यक्तीला द्या.
आता असं म्हणलं म्हणजे पूर्ण आजीनं जे करून रडत जाते लगेच बाहेर बरं का प्रेक्षकांनो. खरंच कांगावा आणि ढोंगीपणा कसा काय कोणाच्या लक्षात येत नसेल बरं? किती ओव्हर ॲक्टिंग करते ही. असो, ॲक्टिंग छान करते ती, त्यात प्रश्न नाही, पण प्रिया म्हणून म्हणते बरं का. आता अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो. ही लागली रडत रडत पूर्ण आजी पूर्ण आजी करते. आता सायली अर्जुन एकमेकांना असं डोळ्यानं धीर देतात. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, चला या तुम्ही, आपण बाहेर जाऊ. आता सगळेजण लगेच जमा झाले बरं का तिथं तमाशा करायला. आणि आता या पूर्ण आजी कोर्टच्या जज असल्याप्रमाणे तिथं सोप्यावर बसले. आता प्रिया तिथं जाते आणि म्हणते, सापडला गं पूर्ण आजी हार. मग पूर्णा आजी म्हणते, अगं बाई कुठे होता तुझा हार? मग प्रिया म्हणते, आउट हाऊसमध्ये होता. पूर्णाजी आता लगेच तोंडावर हात ठेवतात, आउट हाऊसमध्ये? आउट हाऊसमध्ये कसा काय गेला तुझा हार? प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी फक्त आउट हाऊसमध्ये नाही, या मधुभाऊंच्या बॅगेत सापडलाय हार. अगं याचा अर्थ या मधुभाऊंनी माझा हार चोरलाय माझ्या कपाटातून. आता या पूर्णाजी अशा तोंडावर हात ठेवतात, माय गॉड, एक कसं काय? आता लगेच मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हे सगळं साफ खोटं आहे, खोटं आहे हे सगळं. प्रिया एवढी उद्धट आणि उर्मटासारखी बोलत असते ना. प्रिया म्हणते, आता खोटं बोलून काय उपयोग आहे मधुभाऊ, आता तुमची चोरी पकडली गेली आहे. अर्जुन रागानं बघत असतो. आता सगळ्याचे चेहरे झामझूम करून दाखवले, ते ढमचक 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 वाजले. आणि तिथं आता प्रिया मस्त अशी आरोप करते आहे मधुभाऊंवर, असं का केलं तुम्ही मधुभाऊ, का केलं? मधुभाऊ म्हणतात, नाही प्रिया, हे सगळं खोटं आहे. प्रिया म्हणते, असं का केलं मधुभाऊ? अहो तुम्हाला पैसे पाहिजे होते तर मी दिले असते ना. प्रेक्षकांनो तुम्हाला खरं सांगा, ही डोक्यावर पडली आहे का? मधुभाऊंशी किती चांगलं वागतात हे काय ह्यांना माहीत नाही का सुभेदारांना? पण असो, प्रिया म्हणते, असं का केलं मधुभाऊ, तुम्ही का केलं? आता सायलीला राग येतो आणि एका पॉईंटला असं होतं प्रेक्षकांनो की सायलीला सनकन कानाखाली मारावीशी वाटते हिच्या. आता बघा, सायली म्हणते, ए प्रिया, तू तुझं तोंड सांभाळून बोल, तू कोणाबद्दल बोलतेस हे लक्षात ठेव. त्यावर प्रिया म्हणते, सायली अगं मी समजू शकते, ज्याला आपण बाप मानलाय ना त्याच्यातले हे असे दोष बघणं खूप अवघड असतं गं. आणि मधुभाऊ कुठल्या थराला जाऊन वागतील हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. सायलीला असला राग येतो आता प्रियाचा, त्या प्रतापरावांना ऐकवत नाही, कारण प्रतापरावांना माहीत आहे की प्रेक्षकांनो मधुभाऊ हे एक चांगले व्यक्ती आहेत आणि प्रतापराव आजबरोबर त्यांची साईड घेतात. प्रिया वाटेल ते बोलतीये, तोंडाला येईल ते. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हे सगळं ऐकवत नाही आहे मला. प्रिया हे तू काय बोलते? मग आता अर्जुन म्हणतो, काय गं तन्वी, तुला काही वाटतं का गं, तू मधुभाऊंवर असे बेसलेस आरोप का करतेस? आता मधुभाऊ एकदम असे एक्सप्रेशन दाखवलेत बरं का मधुभाऊंचे. अर्जुन म्हणतो की तू असं बेसलेस आरोप करू शकत नाहीस मधुभाऊंवर.
त्यावर अश्विन आता चिडतो, मी म्हटलं ना हा दुसरा सारंग आहे. हो सारंग आहे. लगेच म्हणतो अश्विन म्हणतो, दादा तो हार मधुभाऊंच्याच बॅगेतून निघालाय हे तू तुझ्या डोळ्यानं बघितलं आणि आता तिथे मधुभाऊ कानकोंडे झालेत बिचारे. कल्पनाताई लगेच म्हणतात, शी, आपल्या घरात हे असं काही होईल असं वाटलं पण नव्हतं. त्या मधुभाऊंकडे असं बघतात रागारागानं. आणि आता बघा या पूर्णाजी म्हणतात, हो ना, मला मधुभाऊंकडनं ही अपेक्षा नव्हती. मधुभाऊ काय आहे हे सगळं? लगेच मधुभाऊ म्हणतात, हे बघा पूर्णा मॅडम, मी शपथेवर सांगतोय मी चोरी केलेली नाही आहे हो. अहो असं पाप करण्याचं माझ्या मनातही येत नाही. खरं सांगू का प्रेक्षकांनो, प्रियाला ना हे सगळं आयतं खोलीत मधुभाऊंनीच दिलं. म्हणजे आता माझ्या मते हा मधुभाऊंनी असं तिच्या खोलीत डायरेक्ट जायला नको होतं. तर असो, प्रिया लगेच म्हणते, तुम्ही तर असंही म्हणता मधुभाऊ तुम्ही खून केलेला नाहीये, पण ते बरं थोडीच आहे. आता सायली अर्जुनला येतो राग. अर्जुन म्हणतो, शट your mouth Priya, जे कोर्टामध्ये अजूनही सिद्ध झालेलं नाहीये, इथं सगळ्यांना ऐकू नकोस. आता लगेच या कल्पनाताई म्हणतात, अर्जुन हे कोर्ट नाही आहे, हे आपलं घर आहे आणि इथं मनाची साक्ष पुरेशी आहे. काय प्रेक्षकांनो, कोणाला दिला हा डायलॉग? कल्पनाताईंना मोठा झोक मारलेला आहे त्यांनी, म्हणजे त्यांना हे वाक्य सूटच करत नाही. हा तुला काय म्हणायचं आहे अर्जुन? अरे या मधुभाऊंनी तन्वीच्या खोलीतून हार चोरला आणि स्वतःच्या बॅगेत नेऊन ठेवला. काय हो मधुभाऊ, नाही म्हणजे तुम्हाला एवढी काय भीक लागली होती हार वगैरे चोरायसाठी? आता लगेच ही सायली म्हणते, अहो आई असं काय बोलताय, मी हात जोडते तुमच्या पुढं, अहो या प्रियावर विश्वास नका ठेवू. आता लगेच प्रिया अशी आश्चर्य व्यक्त करते. लगेच अश्विन सारंग बोलला, म्हणजेच म्हणतो, एक मिनिट, काही कारण नसताना मधुभाऊ आमच्या खोलीत आले होते हे तुम्ही सगळ्यांनी बघितलं होतं ना? लगेच कल्पनाताई म्हणतात, तेच तर ना, तेच तर, आणखीन तुम्हाला काय पुरावा हवाय दोघांना? प्रतापराव म्हणतात, एक मिनिट एक मिनिट, मला मला जरा बोलू देतं का? हे बघा, मधुभाऊंना हार चोरून काय मिळणार आहे, ते कशाला हार चोरतील? आता प्रतापराव त्यांची बाजू घेतात आणि म्हणतात की काहीतरी गैरसमज झालेला असेल बहुतेक. लगेच पूर्णाजी म्हणतात, प्रताप हे तू काय बोलतोयस, अरे ह्यात कसला गैरसमज? प्रतापराव म्हणतात, काय गं तन्वी, तो हार दाखवण्यासाठी म्हणून तो मधुभाऊंच्या खोलीत गेली होतीस, तुझा हार चुकून तिथं राहिला असेल किंवा त्यांनी तो ठेवला असेल बॅगेमध्ये, असं होऊ शकतं ना? आता लगेच प्रिया म्हणते, नाही बाबा, अहो मी यांच्या खोलीत कधी जातच नाही, यांनी मला लहानाचं मोठं जरी केलं असेल ना तरी यांच्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला खटकतात, त्यामुळं मी माझा एखादा दागिना यांना दाखवण्याचा प्रश्नच येत नाही. प्रेक्षकांना इथं प्रश्न उपस्थित राहतो ना की मधुभाऊंना कसं कळलं हिचा दागिना एकच चोरावा? काही प्रेक्षकांना थोडं तरी लॉजिक पाहिजे ना. पण असो, आता प्रियाचं हे सगळं बोलणं अर्जुननं कसं खोडून काढलं ना बघत राहा प्रेक्षकांनो. आता प्रिया म्हणते, त्यांनी माझा हा हार बॅगेतून चोरलाय, माझ्या बॅगेतून चोरलाय. अर्जुन म्हणतो, अगं तन्वी थोडी तरी लाज ठेव ना. आता अगं मधुभाऊंना आम्ही नसताना आले होते ना तिथं खोलीत आणि आम्हीच त्यांना खोलीच्या बाहेर घेऊन आलो होतो, तेव्हा एरवी ते तुमच्या खोलीकडं ढुंकूनसुद्धा बघत नाही आणि तुझ्या खोलीत येणं शक्यच नाही आहे, कशाला हात लावतील ते तुझ्या कपाटाला? त्यावर लगेच ही प्रिया म्हणते, अरे अर्जुन तुझा गैरसमज होतोय. आई पूर्णाजी तुम्हाला आठवतंय ना त्या दिवशी आपण मंदिरात निघालो होतो, माझा मोबाईल विसरला होता म्हणून मी माझ्या खोलीत येत होते. आता ह्या प्रिया हे सगळं रिमेंबर करून देते.
त्यांना प्रियाचा मोबाईल विसरला म्हणून ती रूममध्ये आली होती. आता पूर्णाजी म्हणतात, हा आली होतीस तू, मग त्याचं काय? प्रिया सांगते, त्या दिवशी मी बघितलं, जेव्हा मी आत आले तेव्हा मधुभाऊ माझं कपाट उचकटत होते. मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, मधुभाऊ कपाट उचकटत होते आणि त्यात काहीतरी शोधाशोध करत होते. आता हे सगळं ऐकून लगेच यांना धक्का बसलाय. पण आता सायली म्हणते, अगं ए बाई प्रिया, अगं किती खोटं बोलशील तू. आता अर्जुन ठामपणे म्हणतो, नाही नाही मधुभाऊ तुमचं खोलीत आले आणि ते पण तुमचं कपाट उघडून सगळं शोधत होते. आणि काय गं प्रिया, हे सगळं तू बघितलं आणि तू काहीच बोलली नाहीस आणि तू आडावाडासुद्धा केलं नाही. प्रिया, अरे बाप रे, अगं त्यावर कसा विश्वास ठेवायचा आम्ही? आता लगेच प्रिया म्हणते, बरं अर्जुन, बरं माझ्यावर विश्वास नाही तुझा ना, हरकत नाही आहे, तू मधुभाऊंना विचार मग काय खरं आणि काय खोटं. आता एवढी लबाड नाही प्रेक्षकांनो, हिला माहिती आहे खरं बोलणारे लोक कधीच कुठल्या सिच्युएशनमध्ये खोटं बोलत नाहीत, खरंच बोलतात. आणि तिला हेही माहीत आहे की मधुभाऊ कधीच खोटं बोलणार नाही, म्हणून तिनं बरोबर अडकवलं मधुभाऊंना. पण तरीसुद्धा अर्जुननं काय गुगली टाकली ना तिच्यावर, बघत राहा. आता सगळेजण मान खाली घालतात. मग लगेच ही प्रिया म्हणते, सांगा ना मधुभाऊ, सांगा ना, सगळ्यांना सांगा, आमच्या खोलीत तुम्ही त्या दिवशी होतात, आलात की नाही? मधुभाऊ मान खाली घालून उभे राहतात. प्रिया म्हणते, सांगा ना सांगा, गप्प का आहात तुम्ही? पण प्रेक्षकांनो, इथं हिनं उत्तर कुठं दिलंय, तिनं आरडाओरड का केला नाही म्हणून? तर मग ऐका पुढे काय झालं. मग आता मधुभाऊ काहीच बोलत नाहीत आणि मग हळूच म्हणतात की हो, मी आलो होतो त्यांच्या खोलीत. प्रियाला जे उत्तर अपेक्षित होतं ते तिला मिळालंय. पण आता सायली अर्जुन थक्क होऊन एकमेकांकडे बघतात. तर पूर्णाजी म्हणतात, काय अहो काय बोलताय हे मधुभाऊ? अहो अश्विन तन्वी घरात नसताना आम्हीसुद्धा त्यांच्या खोलीत कधी जात नाही आणि आम्ही असं हे कपाट वगैरे उचकटणं तर दूरच राहिलं. हे काय तुम्ही मधुभाऊ, चुकलं मधुभाऊ, खरंच चुकलं. कुणाच्याही असं रूममध्ये जाऊन काही चेक करणं चुकीचं आहे. मग आता सायली म्हणते, मधुभाऊ कशाला गेले होते तुम्ही तिथं? अर्जुन म्हणतो, काय झालं मधुभाऊ, तुमचं महत्त्वाचं काही काम होतं का? अहो काय काम होतं, तुम्ही मला का नाही सांगितलं? आता मधुभाऊ विचार करायला लागतात, तसंच काहीतरी कारण, म्हणजे आधी मोठ्यानं सांगतात ते तसंच काहीतरी कारण होतं जावई बापू. पण आता प्रियाला वाटलं हे बोलतात का काय, सायलीच तन्वी असल्याविषयी. मधुभाऊ मनात विचार करतात, ही प्रिया पुन्हा कांगावा करेल, तिनं आधीच फोटो लपवून ठेवला आणि आता साऊला सांगायला गेलो तर काय सिद्ध करू मी? ते मनातल्या मनात विचार करत असताना अश्विन म्हणतो, बोला ना मधुभाऊ, बोला ना, कशाला आला होतात आमच्या खोलीत? मधुभाऊ लागतात रडायला आणि म्हणतात, हे बघा माझ्यावर विश्वास ठेवा, मी काही चोरी वगैरे केलेली नाही आहे. आता ते रडायला पण लागतात. इतकं पण बिचारा असू नये गड्या प्रेक्षकांनो, कुणीही या आपल्या सिच्युएशनमध्ये कोणालाही गैरफायदा घेऊन देऊ नये. पण आता सायली मात्र पटकन त्यांचा हात बाजूला करते आणि म्हणते, नाही मधुभाऊ, तुमची साऊ तुमच्यासोबत आहे, तुम्ही कोणाच्याही पुढे असा हात जोडायचा नाही. आता लगेच प्रिया म्हणते, काय गं सायली, मग हार काय स्वतःहून मधुभाऊंच्या बॅगेत जाऊन बसला का? सायली संतापून म्हणते, प्रिया हे बघ, तुला पुरतं ओळखू नये, तू काय केलंयस हे तुलाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, बरोबर बोलते हा सायली. आणि म्हणते, फरक एवढाच आहे प्रिया, तू मधुभाऊंच्या विरोधात पुरावा तयार केला आणि सध्या मधुभाऊ निर्दोष आहेत याचा पुरावा माझ्याकडे नाही आहे. त्यावरती अश्विन, अरे यार अश्विनला काय करावं? अश्विन म्हणतो वा, मधुभाऊने खून केला तरी तो निर्दोष आहे, त्यांनी चोरी केली तरी ते निर्दोष, मस्त चाललंय तुमच्या दोघांचं. अरे त्यात काय एवढं मस्त चालणार अर्जुन सायलीचं. आता लगेच ही प्रिया म्हणते अरे एक नंबरचा पोहोचलेला माणूस आहे हा. आता मात्र राग येतो सायलीला आणि म्हणते प्रिया कशी वडील वडील म्हणून यांना आदर द्यायचा, मी खूप प्रयत्न केला पण हा माणूस लायकीचाच नाही आहे. आश्रमात काय काळे धंदे करत होता ना हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिले. काय खोटं बोलते हरी. प्रेक्षकांनो कोणाचंही म्हणजे काय करावं, हिला मला ना रागच येतोय. आता काय लगेच सायली पण तिला मारायला उठते आणि म्हणते प्रिया तुला आता मधुभाऊ म्हणतात, थांब सायली, अगं हिला काही वाटत नाही गं, ही भर कोर्टात बोलली माझ्याबद्दल वाईट साईट, आता इथं सगळ्यांसमोर बोलते, त्याच्यात आश्चर्य काय आहे. सायली पण हे सगळं ऐकून घ्यायला तिथंच उभं आहे गं, हे माझं दुर्दैव आहे. मधुभाऊ म्हणतात ऐक ना गं माझा साऊबाळा, मला कुसुमकडे जाऊ दे गं राहायला, मी जातो इथून. मला अर्जुन म्हणते नाही मधुभाऊ तुम्ही सेफ नाही आहात बाहेर, म्हणून तुम्हाला इथं आणलंय ना, आणि आम्ही तुम्ही इथून कुठेही बाहेर जायचं नाही. अगदी ठामपणे अर्जुननं हे सगळं सांगितलंय बरं का. आता बघा प्रेक्षकांनो फार मजा आहे पुढे प्रियाची. आता लगेच प्रिया म्हणते असं कसं जाणार नाही, ते इथं चोऱ्या माऱ्या करतात, त्यांनी इथंच त्यांना ठेवणार आहे का तू? अर्जुन म्हणतो हो, तरीही ते इथंच राहणार. प्रियाकडे बघतो आणि म्हणतो चोऱ्या माऱ्या काय, बरोबर बरोबर काय ना पूर्णाजी, तुला आठवत नाही का परिस्थिती आधी आपण या घरामध्ये होऊन गेलेली आहे. आता प्रिया घाबरली प्रेक्षकांनो, तिच्या लक्षात आला अर्जुन काढल्या सगळ्या उकाळ्या पाकाळ्या. अर्जुन म्हणतो काय गं पूर्णाजी आठवते का तुला, आता हिनं काय केलं होतं? प्रेक्षकांनो ती सायली जेव्हा हरवते ना तेव्हा बाहेर अस्मितानं आणि मग मिळून पूर्णाजीचे दागिने सायलीच्या पर्समध्ये टाकले होते. आता ती सगळी सिच्युएशन अर्जुन आठवून दिली आहे बरं का पूर्ण आजीला, म्हणजे कसा काय कांगावा झाला होता, या दोघींनी मिळून लगेच सायलीवरती आळ घेतला होता, या अर्जुनच्या खोट्या बायकोनं सगळे दागिने चोरलेत. आता पूर्ण आजी पण चिडीचूप होऊन जातात बरं का, काहीच बोलत नाही. सगळे एक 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 गोष्ट त्या अर्जुनने कशी आठवण करून दिली आहे बरं का. आणि त्यावेळेला ही तन्वी आणि अस्मिता दोषी आहेत हे अर्जुननं सिद्ध केलं होतं आणि ते सगळं आता अर्जुन मुद्दाम प्रियाला आठवून देतो बरं का. आणि अगदी त्याच पॅटर्नची चोरी कशी झाली आहे हे सगळं अर्जुन डिस्क्राईब करतो आणि म्हणतो काय गं पूर्ण आजी आठवलं का, आता आपल्या घरामध्ये अगदी असाच प्रसंग घडून गेला, अगदी सेम टू सेम असाच, तेव्हा माझ्या बायकोच्या पर्समध्ये हार सापडला होता, सेम टू सेम असाच, आता आठवतं का पूर्ण आजी, तेव्हासुद्धा माझ्या बायकोवर चोरीचा आळ आला होता, सेम टू सेम असाच, आठवतं का पूर्ण आजी? हे वाक्य अर्जुननं मुद्दाम सेम असा सेम सेम रिपीट केलाय बरं का. प्रेक्षकांना अर्जुन म्हणतो काय आठवत नसेलच तुम्हाला नाही का, तेव्हा काय सिद्ध झालं होतं तेही आठवत नसेल ना तुम्हाला, का तेही सांगायचं नाही कोणाला. आता सगळे चिडीचूप झालेत बरं का, पुढे काहीच बोलत नाही आता. प्रिया पण गप्प बसते बरं का. पण आता मजा आहे त्या प्रेक्षकांनो, पुढे अजून मजा आहे. शेवटी प्रतापराव बोलतात आणि म्हणतात हं ते सगळं तन्वी आणि अस्मितानंच केलं होतं. पूर्णाजी आता बघायला लागतात प्रतापरावांकडे. प्रतापराव म्हणतात, या आपल्या अस्मीनं नेकलेस घेऊन आपल्या सायलीच्या पर्समध्ये टाकला होता आणि चोरीचा खोटा आळ घेतला होता आपल्या सायलीवर. प्रतापराव आता सायलीच्या साईडनं झालेत बरं का. प्रेक्षकांना आता अर्जुन म्हणतो, thank you dad, आठवते तर सगळ्यांना, पण कुणी सांगायची हिंमत केली नाही, तुम्ही केलीत, खरंच thank you so much. आता मला सगळ्यांनी सांगा, आज हे सगळं सेम टू सेम असंच काय झालं? तर त्या दिवशी जे झालं होतं तेच आज मुद्दाम झालं नसेल कशावरून? अस्मिता इथं नाही आहे, पण ही तर आहे ना, इथं तन्वी या घरातच आहे ना. आता प्रिया घाबरते बरं का, पण तरी पण कांगा करते, हो चुकलं माझं तेव्हा मी कबूल करते, पण सध्या हा हार मधुभाऊंच्या बॅगेत सापडला ना. अर्जुन, मधुभाऊंना वाचवण्यासाठी तू माझ्यावर वाटेल तसे आरोप करू नकोस यार. प्रेक्षकांनो, हिला खोटं बोलायची एवढी हिंमत येते कुठून यार? प्रियाच्या आईनं नेमकं काय खाल्लं होतं? प्रेक्षकांना नाही, हिचे आईवडील तर दाखवलेच पाहिजेत. हिचे आईवडील कोण आहेत जाणून घेण्यासाठी मी फार एक्सायटेड झाली आहे आता. तर असो, प्रियानं प्रेक्षकांनो कांगावा करायला लागते, पण हा आता म्हटलं ना अश्विन म्हणजे दुसरा सारंग. लगेच म्हणतो, तेव्हा अस्मिताईनं हे सगळं केलं होतं, तिला बिचारीला तर काही माहीत पण नव्हतं. म्हणजे हा स्वतःच्या बहिणीला पण सोडत नाही. आता नवीन आळ घ्यायला अश्विन म्हणतो अस्मिताईनं केलं होतं हे सगळं, तिनं ओढलं होतं तन्वीला या सगळ्यामध्ये. अरे तन्वी तर बिचारी या सगळ्या सिच्युएशनला नाही सुद्धा म्हणू शकली नाही आहे, पण कशावरून तन्वीनं हे सगळं केलं? त्यावर अर्जुन म्हणतो, कसं आहे, तुला काय वाटतंय का तुझी बायको फार खरी आहे, फार खरं खरं बोलतीये तुझी बायको? मग एक काम करू ना अश्विन, आपण एक काम करू, पोलिसांमध्येच कंप्लेंट करू. आता प्रियाचा चेहरा पांढरा पडलाय. आता प्रियाला अर्जुन सॉलिड घाबरवतो आणि म्हणतो, करू दे ना पोलिसांना, इन्व्हेस्टिगेशनच करू दे, आणि जर पोलिसांनी सांगितलं की चोरी मधुभाऊंनीच केली आहे तर मी स्वतःहून मधुभाऊंना पोलिसांच्या ताब्यात देईन. चला लावायचा का पोलिसांना फोन? मग लगेच अश्विन म्हणतो, हो ना, लाव ना लाव, पोलिसांमध्ये फोन करूया आपण, पोलीस कंप्लेंट करूया. जर माझ्या बायकोची बाजू खरी आहे, त्यामुळं दादा मी काही घाबरत नसतो. हां, कोणाला हे प्रकरण कुठल्या कुठे चाललं आता, पण मजा येते. लगेच अर्जुन म्हणतो, हातात फोन घेतो आणि म्हणतो, हां बरं लावतो तो आता पोलिसांना फोन. प्रियाच्या लक्षात येतं बरं का आपली चोरी पकडली जाऊ शकते, कारण फिंगरप्रिंट एक्स्ट्रा एक्स्ट्रा आणि हिच्याकडे बराच आहे ना वगैरे वगैरे, सायलीचे फोटो सगळेच उकरून काढतील ना पोलीस. आता लगेच म्हणते, प्रिया म्हणते, थांब अश्विन, अरे यार पोलिसांना कशाला बोलवायचं आहे? पोलीस जर आले तर सुभेदारांच्या घराची काय अब्रू राहील? अरे सुभेदारांची जाऊ दे, आता भेटलाय ना हार, जाऊ दे जाऊ दे. आणि कसं आहे ना, मधुभाऊ कसेही वागत असले तरी शेवटी ते आता माझे. लगेच कल्पना म्हणते, अगं सुभेदारांची अब्रू पोलिसांमुळे नाही जाणार तन्वी, ह्या असल्या लोकांमुळे जाईल. कल्पनांना काही गरज आहे का मध्ये बोलायची? आता काय ना, मूळ यांचा स्वभाव असा नाही आहे, त्यामुळे अशा विचित्र वागतायत ते, खूप विचित्र दिसतंय. असो, तर आता प्रिया म्हणते, नाही जाऊ दे आई, काही झालं तरी मधुभाऊंनी मला लहानाचं मोठं केलं आहे आणि ह्या वयामध्ये मी काय असलं सोसायला लावणं. तिला आता आठवलं मधुभाऊंचं हे वय म्हणून काही आपला प्रेक्षकांना किती काय म्हणतात याला, कोलांटी उडी मारते हे दिसत नाही का सगळ्यांना? तर असो, सायली म्हणते, आता बरं तुला मधुभाऊंचा पुळका आला गं पोलिसांचं नाव घेतल्यावर. प्रिया म्हणते, घरात मला शांतता हवी आहे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला काय वाटला कमेंट करा. आपल्या चॅनलला पुढील व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.